नमस्कार, मी रतन कुमार, एन पी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मी आज जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगरच्या समोर या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे काय हे आपल्याला मी या ठिकाणी दाखवणार आहोत की काल परवाच सुभेदार रामजी नगर एकता नगरजवळ जटवारा रोडवर ही वस्ती होती. या वस्तीवर जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षापासून लोक आपले रहिवासी राहत होते. ज्यांना घरं नाही असे लोक त्या ठिकाणी पाल आणि पत्र्याचं सेड करून या ठिकाणी ग-, गरीब मजूर लोक राहत होते. म्हणजे मॅक्झिमम नव्वद टक्के लोक मागासवर्गीय आहेत, बौद्ध समाजाचे आहेत. आणि आपण आता जाणतोच की चौदा एप्रिल हा जो सण आहे वर्षातला जा अतिशय महत्त्वाचा असा एक सण आहे आणि ती चौदा एप्रिलचा सण तोंडावर आलेला असताना या कठोर आणि निर्दयी महानगरपालिकेने या झोपडपट्टीच्या वस्तीवर बुलडोजर फिरवलं आहे मित्रांनो. आणि या लोकांचा सहारा, यांचं घर, यांचं जे काही, अ, अ, अस्तित्व होतं ते संपूर्णपणे या महानगरपालिकेने मिटवून टाकलेलं आहे आणि त्यांची आज त्यांना उघड्यावर स्वयंपाक करण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आपण आज पाहत आहोत की या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर या ठिकाणी त्यांनी आता रस्त्यावर स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आणि आपण आता पाहत आहोत की यांचा निवारा महानगरपालिकेने काढून घेतलेला असल्यामुळं यांना रस्त्यावर स्वयंपाक करण्याची वेळ आलेली आहे. आपला उदरनिर्वाह भरण्यासाठी, आपले पो-, उपजीविका, अ, पूर्ण करण्यासाठी रस्त्यावर या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे.
आमच्यावरती आम्हाला नोटीस न देता आमचे घरं उद्ध्वस्त केले. आम्हाला विचार म्हणले पण नाही ते की तुम्ही घराच्या बाहेर या का काय का तुमचा पसारा काढा. त्यांना न आमचा पसारा काढता त्यांनी आमच्या घरावरती जेसीबी चालवल्या. आम्हाला कोणताही प्रूफ न देता, कोणताही कागद न देता, कोणतीही नोटीस न देता आमच्यावरती कारवाई केली. पण आम्ही सरकारी जागेवरती जरी बसलो होतो, त्यांचं काम होतं की आम्हाला एक नोटीस द्यायची की तुम्ही बाहेर निघा घराच्या बाहेर. त्यांनी आमच्या लेकराचं म-, राहणं तिथं मुश्किल केलं. आमचं देखील आम्हाला, अ, जेवणसुद्धा करू दिलं नाही की आमचे सा भांडेसुद्धा का ब-, बाहेर काढू दिले नाही. आमच्या लेकरांना शाळेमध्ये जाता असताना आता पेपर होते आमच्या लेकरांचे, आमच्या लेकरांचे पेपरसुद्धा त्यांनी देऊ दिले नाही. तर आमचं घर पाडून टाकलं, आम्हाला रोडावरती आणलं. आज आमच्या लेकरांचं इतका, अम, ऊन वारा ऊन आहे इतकं की आमच्या लेकरांना चक्रा येऊ लागला. पाणी नाही, पाणी पाणी करते. आमच्या लेकरं खायला मागतात पण आम्हाला देता नाही आहे ना, कारण की आमचं घर पडलेलं आहे. आज आमचं घर जर असतं तर आज आम्ही रोडावरती नसतो बसलो.
काय तुम्ही तुम्हाला त्यांनी तुमचं सामान वगैरे पण बाहेर
आज एप्रिलचा सण जवळ येणार आहे. एप्रिलला आम्ही एवढं थाटामाटाने एप्रिल करतो, आज तो सण सुद्धा आम्हाला साजरी करण्यात नाही दिला लोकांनी. असे कसे नेता, असे कसे कार्यकर्ता लोक आहे की जे आम्हाला आज आमचा समाज देखील आम्हाला साथ देत नाही.
साथ देत नाही.
आमचे झेंडे पाडण्यात आले तरी आमचा एक भाऊ बहीण जागी नाही झाली आज की काय अत्याचार चालला म्हणून आमच्यावरती. आम्ही माझे लेकरं
समाजाचा कोणीच वाली तुमच्यासाठी धावून आला नाही का?
नाही, कोणीच नाही आलं. आम आमचे लेकर आज माहिती का पाणी पाणी करते, भाकर भाकर करते. आम्हाला घर नाही, व्यवस्था नाही. आज आमच्यावरती कोणीच विचार नाही करत आहे. आज आम्ही रोडावरती येऊन बसलो. आज आम्हाला न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
महानगरपालिकेच्या मॅडम आल्या होत्या. मॅडम महानगरपालिकेच्या मॅडमना आम्हाला आशा आश्वासन दिलं होतं की तुम्हाला मुख्यमंत्री आवास योजनेतून अंतर्गत घर आणि तुमची राहण्याची सोय व्यवस्था करून देऊ. पण मॅडमनी मॅडमनी आणि आयुक्त सर सरांनी असं काहीच केलेलं नाहीये. आज आम्हाला त्यांनी बेघर केलं, आम्हाला नोटीस न देता आमचं घर त्यांनी उद्ध्वस्त केलं. आणि साहेब, कधी पण जर अत्याचार झाला तो हा फक्त दलित दलित पाहूनच होतो, कारण की आमचा आमच्या झेंडाचा त्यांनी खूप अपमान केला. कलम एकवीस नुसार आमचा ह्या आमचा इथं राहण्याचा अधिकार होता. गायरान जमी गायरान जमिनीवर राहण्याचा आमचा अधिकार आहे. जर आम्ही या देशाचे नागरिक नाहीये, तुम्ही जर आम्हाला या देशाचे नागरिक नाही समजत तर आम्हाला ज्या देशाचे नागरिक समजतात त्या देशात आम्हाला नेऊन सोडावा. आज आमची परिस्थिती अशी आहे की आम्हाला तिकडं पण राहू देत नाही आणि इथं पण राहू देत नाही, मग आम्ही जायचे कुठे? आज आमच्या समाजातला एक पण भाऊ, एक पण बहीण आमच्यासाठी धावून आलेली नाहीये. आज आमचा संघर्ष चालू आहे, संघर्ष आमच्या रक्तामध्ये आहे. आज आमचा संघर्ष जो जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही संपणार नाही.
जिल्हा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय औरंगाबाद समोर आपण बसलेला आहात. किती दिवस नेमकं बसणार आहात या ठिकाणी?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही इथून हटणार नाही.
आम्ही आरसूर परिसरामध्ये राहतो. आमचे दोनशे दोनशे सतरा दोनशे सोळा तिथं आम्ही राहत होतो आणि आमचे चांगले संसार थाटून सनी राहत होतो. माझे छोटे छोटे नातू आहेत बघा, आणि त्या नातवाला मी घेऊन राहत होते. पण या लोकांनी आम्हाला असा मौका पण नाही दिला की हे तुम्ही लेकरं घेऊन हिंडावा कुठेतरी, कुठे जावावा. या लोकांनी सरकारनं आमच्यावर इतका प्रेशर पाडलं की आम्ही आजच पाचच पा नोटीस पण नाही दिला सर आम्हाला. नोटीस द्यायचं तरी आम्ही नोटीस दिला असतं तर आम्ही नोटीसमुळे आम्ही जरा आम्ही काहीतरी मजबूत राहिला होतं की आम्ही विचार केला असता की आपण सरांनी काहीतरी सांगितलंय की आपण त्याला विचारलं असतं की आम्हाला कुठेतरी काय जात आहे काय येत आहे, म्हणजे आम्ही काही विचारलं असतं त्यांना. फक्त सांगायचे दुरून सनी की तुमच्या घरात तुटणार आहे, तुमच्या घरात तुटणार आहे, आमच्या घरात कशाबद्दल तुटणार आहे, आमचा हक्क नाही का याच्याबद्दल?
आमचा हक्क नाही का त्या जाग्यावरती? आम्ही राहू शकत नाही का? कुठं सांगतात की गायरान, यांनी बिल्डरला विकलेली जागा आहे, बिल्डरला जागा विकलेली आहे आणि बिल्डरकडून यांनी पैसा घेतलेला आहे. ते बिल्डरच्या दबावाखाली आलेले आहेत. मग त्यांचं त्यांचं भागवलं, आमचं काय करायचंय? आम्ही काय करणार आहे? आम्ही किती दिवस आमचा अन्याय त्यांचा सहन करणार आहे? आम्ही सहन करू शकणार नाही आणि जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
काय वाटतंय तुम्हाला, काय सांगणार?
आता आम्हाला खूप दुःख आहे या गोष्टीचं. आणि मी मूळ निवासी नगरमध्येच राहते, गट नंबर सोळा, गट नंबर सतरा. आणि मला बाबासाहेबांनी हक्क दिला संविधानाच्या हिशोबाने. आणि तुम्ही माझे तर किती बकणार आहेत, बकणार तर आहेच तुम्ही. काय तुम्हाला दिले ना संविधानानं हक्क, त्याच्यामुळे तुम्ही काय पण बोलता. पण मी तर ठराव मूळ निवासीचीच आहे. माझा मूलभूत अधिकार मला देण्यात यावा, मला अशी म्हण माझी इच्छा आहे. आणि आम्हाला बिना नोटीस तर तुम्ही गैरफायदा घेतला आमचा. तुम
आता तुम्ही जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर कार्यालयासमोर या ठिकाणी सगळा संसार थाटलेला आहे, परंतु आता हा संसार तुम्ही किती दिवस इथं थाटणार आहात?
हो, जोपर्यंत आम आमची मागणी जोपर्यंत स्वीकारू शकत नाही तोपर्यंत आम्ही इथंच करून खाणार नाही. नसन आम्ही या देशाचे तर तुम्ही आम्हाला कुठे नेऊन टाकता? या देशाचे नागरिक तुम्ही ठरवा आहेत का नाही आम्ही.
तुम्ही आता दोन ते तीन दिवसापूर्वी तुमचे घरदार सगळे तोडलेले आहे, तुम्ही रस्त्यावर आलेला आहात.
हो हो, आम
जिल्हाधिकारी कार्यालयाचा कोणी कर्मचारी वगैरे आपल्याला विचारण्यासाठी आलेला आहे का?
काहीच विचारायला आले नाही, काहीच विचारायला आले नाही. आम्ही असेच बसलो तिथं, तिथं पण आम्हाला बिना विचारता द्यायने आमचे मुलं बाळ बाहेर काढले, धान्य सांडले, पीठ सांडलं, जेवण सांडलं. हा, तुम्ही आम्हाला एक शब्द, बाया आंघोळी करत होत्या, कोणी कपडे बदलत होते. हम्म बिना कपडे बदलताना बी तुमची कदर नाही, आया बहिणीची कदर नाही केली तुम्ही. हा, मग कसं शासन म्हणावं, कसं सरकार म्हणावं हे? हम्म कसं तुम्हाला?
मावशी, आपण सुभेदार रामजी नगरमध्ये किती वर्षापासून राहत होता? तुमचं घर तुटलं, किती दुःख झालं तुम्हाला?
हा,
आता काय करणार तुम्ही?
आम्ही काय करणार आता? बसलो आम्ही इथं येऊन सनी. आम्हाला जोपर्यंत अधिकार भेटत नाहीये तेपर्यंत आम्ही इथून जागा सोडू शकत नाहीये. आम्ही आहे मूळ निवासीचे नागरिक आहे आम्ही. हो, आम्हाला त्यानं बिना घरात आम्ही आंघोळ करताना पोरगी माझी कपडे बदलीत होती, त्यानं जसं आलं जसं आलं त्यानं त्यानं लगेच तोडायची सुरुवात केली. माझा मुलगा नातू असा घरात बसेल होता, झोक्यात टाकेल होता. ते झोक्यात टाकेल असताना त्यानं माझा मुलगा सुद्धा काढू द्यायला नाही. इतकं त्यानं बेतुफान केलं आमच्यावर. आम्ही जाणार कुठं आहे? आम्ही नागरिक आहे का नाही या देशाचे? या देशाचे नागरिक असले तर तुम्ही आम्हाला इथं ठेवू शकताय. नसन आम्ही या देशाचे नागरिक तर आम्हाला जिडं होतो आम्ही, तुम्ही तुमच्या हातानं आम्हाला पोहोचतं करा, नाही तर मग आम्ही लेकरं बाळा घेतोय आमचे आणि झाडावर जातोय पक्षावानी. आता पक्षाचे आम्हाला दुसरा पर्यायच नाही आहे ना. आम्हाला जागा नाही, जुगा नाही, आम्ही राहा कुठं नाही कुठं. हो, आमची सारी नुकसान झालेली आहे. आम्ही इथं हे दोन दोन भांडे घेतले ना, आम्ही इथं येऊन बसलोय. आता आम्हाला जेवढा अधिकार आहे, तुम्ही जे सांगसाल ते आम्हाला मान्य आहे.
गिलास काढू द्यायला नाही सर, अंगाचे कपडे नाही, मीठ नाही, पीठ नाही, काय नाही. म्हणून इथून आता एक किलो पीठ आणून इथं बाकी आज तीन दिवसापासून अन्न नाही आमच्या पोटाला सर.
हे अंगाला पाणी नाही आहे, प्यायला तर पाणी नाही, एवढी दशा करून सोडले. आज पंधरा वर्षापासून बसले, इतके दिवस बस झोपेल होते का? आता चांगलं ध चांगला चुंगलं केले गोरगरीब ना नाही आहे आम्हाला, ऐपत नाही घ्यायला, लेकरू बाळ नाही, कोणी कमिनार नाही, म्हणून आम्ही केले. तर आमचे
तुमच्या मागं कोण नाही का मावशी?
नाही,
आ कोण नाही, नवरा आहे तर पिणार आहे.
तुमच्या मागं कोण नाही का?
म्या भाडे काम करते, पोटाला मारू मारू घेतले होते चार पत्र, ते बी चुरा केले, भाडे कुठे चुरा झाले, पीठ मीठ चुरा केले, डबे डुबे सगळे चुरा केले सर.
काहीच नाही काढलं, काहीच नाही. एक तर आता आठ दिवशी बी आल्यावर काय काढणार आहे? आठ दिवशी बी आल्यावर काय
लय दशा करून सोडले सर. हे आठ दिवसापासून अंगाला पाणी नाही.
अर्ध्या घंट्यात
हे आता घास घास कुटका काटका खाव खाल्ल्या इट चार दिवसात आज कुटका खाल्ल्या, एवढं बेघर केले सर.
उलट आम्हाला ते
कलेक्टर ऑफिस समोर आपण या ठिकाणी बसलेले आहात. आता आपण या ठिकाणी किती दिवस बसणार आहे मावशी?
जोपर्यंत आमचा निर्णय
आम्हाला निर्णय पूरक दिल्याशिवाय हा म्हणून लेखी कवर उठणार नाही आणि तिथंच बसणार आहे मी, इथंच बसणार आहे. इथं मागून का खाणं होईना, जीव गेला चालेल, आम्ही मागून खाऊ, पण इथून हलणार नाही.
जीव गेला तर चालेल.
उघड्यावर बसलो ना आम्ही.
बस.
घरं नाही आम्हाला, दारं नाही, आम्हाला घरं नाही, काही नाही.
आता आम्हाला किरायाची घरं बी घ्यायला तर भांडे बिंडे लागणच ना.
आणि नुसतं त्याने आम्हाला काही सूचना केली नाही. आले आणि लगेच गरम तोडून टाकले, सारे संसार मोडून टाकला, पत्रे चेपले, भांडे कोंडे चेपले, काहीच तुला नाही.
किरायाची रूम घेतली तर तिथं आम्हाला भांडे कोंडे लागणारच आहे ना. भांडे कोंडे लागले तर आता घ्याव कधी, आणाव कधी, अंगावर कपडा नाही राहिला, काहीच नाही राहिलं, झोपायला गोधडे नाही राहिल्या, काहीच नाही राहिलं, सगळं दबलं.
दिवस तुम्ही इथे आता असे या, या परिस्थितीमध्ये अवस्थेमध्ये थांबणार आहे?
हा स आता आम्हाला जोपर्यंत आमचा काही निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही इथेच थांबतो आता.
तुम्ही तुमच्या जीवावर उदार झाल्या.
हो, इथंच थांबणार आहे आम्ही आता तोपर्यंत. मग आता काही राहिलंच नाही तर जाऊन काही फायदा नाही. घर मालक लोक थोडी देणार आहे आम्हाला काही, त्यांना कधी द्या आम्हाला. आमचं होतं ते तर दबून गेलं, आता काहीच राहिलं नाही, गिलास सुद्धा नाही पाणी प्यायला. आज तर कोणी देऊ शकत नाही.
तर मित्र हो, आपण आता सद्यस्थिती या ठिकाणी बघितलेली आहे. छत्रपती संभाजी नगर, सुभेदार रामजी नगर या नगरातील जे झोपडपट्टी होती ती झोपडपट्टी पूर्णपणे महानगरपालिकेने जमीनदोस्त केलेली आहे. आणि जमीनदोस्त केल्यानंतर आंबेडकर जयंती हा वर्षातला एक मोठा सण आहे, उत्सव आहे, काही दिवसावर आलेला आहे असताना सुद्धा महानगरपालिकेने निर्दयीपणे सुभेदार रामजी पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. आणि ते उद्ध्वस्त केल्यामुळं तिथले जे स्थानिक रहिवासी आहेत, जे हातावर पोटावर काम करणारी लोकं आहेत, रोजमजुरी करून पोट भरणारी लोकं आहेत, ते या ठिकाणी आपलं आता त्यांनी या उदरनिर्वाहाचं त्यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आपण पाहत आहोत की या ठिकाणी चूल मांडून त्या मावशी या संध्याकाळची लेकराची व्यवस्था करत आहेत. अत्यंत वाईट अवस्था आपण या ठिकाणी पाहत आहोत. या निर्दयी महानगरपालिकेच्या प्रशासनाला हे सगळं दिसणार आहे का? या लोकांना ते न्याय देणार आहे का? आणि या लोकांनी आता किती दिवस या ठिकाणी बसायचं, अशा अनेक प्रकारचे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. लोकांना अपेक्षा आहे प्रशासनाकडून, जिल्हा प्रशासनाकडून आहे, महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून आहे की या गोरगरिबांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.